सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित ललित रंग हे त्यांचं पुस्तक आणि त्यातल्या विविध गोष्टीतून आज जी मी गोष्ट निवडली आहे ती आहे कहाणी खुर्चीची. हो, तीच खुर्ची जी आपण रोज वापरतो, रोज बघतो आणि आजकाल तर खुर्चीशिवाय आपल्याला कुठे बसायलाच येत नाही. तर बघूया या खुर्चीची कहाणी काय आहे ते. सुरू करते. खुर्ची. तुम्ही म्हणाल हा काय विषय आहे का लेखनाचा? नाव तरी किती वृक्ष, ख हा कठोर वर्ण, च दंतव्य, त्यात रफाराची भर. खुर्ची नाव वारंवार वा उच्चारणं म्हणजे जिभेला शिक्षा आहे नुसती. काय आहे असं त्या खुर्चीत? बसायला जागा, पाठीमागे टेकायला जागा, अशी ही खुर्ची. पण जरा खोलात शिरलात आणि तिचा इतिहास बघितलात तर ती भल्या भल्यांना नाचवणारी आहे हे लक्षात येईल. इतरांचं मग बघू, आपल्या जीवनातच तिनं किती महत्त्वाचं स्थान काबीज केलं आहे ते बघा. क्षणोक्षणी तिची गरज भासते. सकाळी गरम चहाचे घुटके आरामात घ्यायचे तर खुर्ची हवी. जेवताना टेबलापाशी खुर्ची हवीच. कोणी पाहुणे आले की या बसा म्हणून स्वागत करायला ही खुर्चीच पुढे करतो. दिसायला अगदी साधीच, पण भल्या भल्यांची झोप उडवणारी आहे ही. कोणी ऑफिसात वरची खुर्ची मिळाली नाही म्हणून तळमळतो, तर कोणी वरच्याची खुर्ची कशी खेचता येईल या विचारांना पछाडलेला असतो. कोणा राजकारण्याची खुर्चीच्या पायात झोप उडते, तर कोणी मिळालेली खुर्ची कशी टिकवायची या विचाराने तळमळत असतो. खुर्चीवरून होणाऱ्या मारामाऱ्या सुरत काँग्रेसपासून आजपर्यंत चालूच आहेत. ही खुर्ची कोणाला काय काय करायला लावेल याचा नेम नाही बरं. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. कोणी हिच्या आधारावर दुसऱ्यावर रुबाब दाखवतात, तर कोण तिच्या प्राप्तीसाठी शरण शरण नारायणा म्हणतात. कोणी बॅग भरून पैसे देतात तर कोणी पैसे घेतात. दुसऱ्याची खुर्ची बळ बळकावण्यात माणसाला असुरी आनंद मिळतो. त्याचा कधीकधी अतिरेक होऊन ही खुर्ची रक्तलांछित होते. या खुर्चीवरून युद्ध पेटतात. या खुर्चीच्या प्राप्तीसाठी बाप आणि मुलगा नातंसुद्धा विसरतात. कधी बाप मुलाला ठार मारतो, कधी मुलगा बापाला तुरुंगात टाकतो. त्याची साक्ष मोगल इतिहास आपल्याला देतोच की. तर असा आहे हा खुर्चीचा महिमा.
ऑफिसात तर तिचंच राज्य असतं. तिथे तर सर्वत्र अगदी खुर्च्याच खुर्च्या. कर्मचाऱ्यांच्या खुर्च्या, साहेब बसतात तीही खुर्ची आणि साहेबांच्या दाराबाहेर राखण करणारा त्यालाही खुर्चीच. किती समानता साधली आहे बघा हिने. तिचे प्रकार तरी किती. लहान खुर्ची, मोठी खुर्ची, हाताची बिनहाताची खुर्ची, कुठे आरामदायक तर कुठे पाठ ताठ ठेवणारी खुर्ची. तशा तिच्यात जातीपाती पण आहेत बरं का. शिसवी साग लाकडाची खुर्ची फार भाव खाते, कारण तिचं लाकूड अत्यंत टिकाऊ असतं. पण तिला पॉलिश करायला खर्च मात्र खूप येतो. बेताची आणि बांबूची खुर्ची अगदी हलकी, पण नको गो बाई, ढेकूण झाले तर हे प्रकरण कोण निस्तारणार? आताच्या जमान्यात प्लॅस्टिक खुर्चीने मोठी मजल मारली. हलक्या, दिसायला आकर्षक, धुवाय पुसायला सोप्या, त्यामुळे प्लॅस्टिकच्या खुर्च्या लोकप्रिय झाल्या आहेत. त्यांनी आपला वेगळा संसार मांडला आहे. काळ बदलला, समाज बदलला, पण खुर्ची मात्र आपलं आसन टिकवून आहे. रंगरूपात बदल झाला तरी अंतरंग तसंच आहे. आपल्याला हवी असलेली खुर्ची नेहमी मिळेलच असं नाही. संध्याकाळी बुफेला गेलो तर आपली नजर खुर्चीसाठी भिरभिरत असते. जेवणाच्या पंक्ती मांडल्या असतील तर मला तिथे जेवणाची टेबलं जोडलेली असतात, त्या सांध्यातल्या खुर्चीत बसायला अजिबात आवडत नाही. एक पाय या बाजूला आणि एक पाय त्या सांध्याच्या पलीकडे असं टाकून बसलं की माझा जेवणातला आनंदच निघून जातो. त्या दिवशी जेवणाच्या पंक्तीत मी अगदी मला हवी तशी खुर्ची पकडून बसले. थोड्या वेळाने माझी मैत्रीण आली, म्हणाली, जरा पुढे सरक की. मी सावधपणे खुर्ची पुढे सरकले, पण जेवायला सुरुवात करण्याआधी मुलाकडची चार मंडळी आली आणि त्यांनी आमच्याच रांगेला पुढे सरकायची विनंती केली. पुढे सरकत सरकत मी नेमकी त्या सांध्याजवळच्या खुर्चीवर बसले. त्या दिवशी जेवण चांगलं असूनसुद्धा माझा मूड गेला. माझ्याप्रमाणे बऱ्याच जणांना विशिष्ट ठिकाणच्या खुर्च्यांची ॲलर्जी असते. डोक्यावर पंखा असलेली खुर्ची काहींना नको असते. जोरदार हवेचा मारा आणि पंख्याचं लयदार घुमणं, त्यामुळे जरा दूरवर बसावं असं वाटतं. सिनेमागृहात, नाट्यगृहात रंगांच्या रांगांच्या मधल्या खुर्च्या नकोशा वाटतात, कारण येणाऱ्या जाणाऱ्यांच्या लाथा खाव्या लागतात. लोक जितक्या वेळा जातील किंवा येतील तितक्या वेळा अंग चोरून जागा करून द्यावी लागते त्यांना.
माझी एक मैत्रीण तर हॉटेलात गेली की खुर्ची शोधण्याआधी कसलं तरी निरीक्षण करायची. दोन तीन वेळा हे पाहिल्यावर मी तिला विचारलं त्याबद्दल, तर ती म्हणाली, अगं मी प्रथम बेसिनची जागा पाहते आणि मग त्यापासून दूरची जागा बसायला शोधते. बेसिनजवळ पाटी लावली असली तरी लोक तोंड धुताना चित्रविचित्र आवाज करतात आणि पुढच्या डिशमधला पदार्थ तोंडात घालू नये असंच अगदी वाटतं मग आपल्याला. खुर्चीला पण जोड जोडीदार आहे बरं का, आणि त्याचं नाव आहे टेबल. पण खुर्ची आपली जरा स्वतंत्र वृत्तीची आहे. समस्त स्त्री वर्गाला जे जमलं नाही ते हिला जमलं आहे. टेबल असो किंवा नसो तिला चालतं. कुठल्याही समारंभाला एक टेबल चालतं, पण खुर्च्या मात्र अनेक लागतात. खुर्ची वाचून समारंभ होऊच शकत नाही, अशी आहे खुर्चीची महती. समारंभाच्या ठिकाणी व्याख्यानाला, लग्न समारंभाला कुठेही जा, प्रत्येकजण खुर्ची पकडण्याच्या गडबडीत असतो. जणू खुर्ची पकडण्याची स्पर्धा लागलेली असते. असं का? माणसाला हल्ली इतका वेळ उभा राहता येत नाही का? उत्तर आहे होय. खूप जणांनी कबूल केलं आहे की पंधरा वीस मिनटं उभं राहिल्यानंतर एकदा या पायावर मग दुसऱ्या पायावर असं तोल सांभाळत आणखी पाच सात मिनटं काढता येतात. मग खुर्ची गाठावीच लागते. खाली जमिनीवर बसण्याचे हल्ली लोक विसरलेच आहेत बहुतेक. कंबर दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखत दुखतात या सर्व तक्रारी हल्ली ऐकू येतात. त्यामुळे खुर्चीचा शोध अनिवार्य ठरतो. म्हणूनच कुठल्याही समारंभाला गेलो तरी नजर प्रथम खुर्ची आणि तीसुद्धा रिकामी शोधत असते. खुर्चीवरून खेळला जाणारा एकमेव खेळ म्हणजे संगीत खुर्ची. आपण सामान्य माणसं या खेळात आपली खुर्ची सोडून देतो आणि रिकाम्या खुर्चीच्या शोधात गोल गोल फिरतो. राजकारण्यांमध्ये हा खेळ फार रंगतो बरं. त्याच्या चर्चा तर याहून रंगतात. या खेळात राजकारणी आपली खुर्ची सोडायला तयार नसतात, खुर्चीला चिकटून बसतात. फक्त त्याहून वरची खुर्ची मिळणार असेल तरच ते खुर्ची सोडण्याचा विचार करतात. सामान्य माणसं हा खेळ आनंदासाठी वेळ असेल तेव्हा खेळतात, तर राजकारण्यांमध्ये मात्र हा खेळ सततच चालू असतो. तर आता मंडळी आपण खुर्चीचं मूळ कुठे आहे ते शोधून काढूया, पण ते उद्या. आज आपण इथेच थांबूया. उद्या बघूया याच्या पुढचा भाग. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.